नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Maharashtra लोकसेवा आयोग म्हणजेच M P S C ची गट ब ची परीक्षा ही येत्या दोन फेब्रुवारी रोजी होणार असल्याचं आयोगाच्या सचिवांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेलं आहे. त्यासोबतच त्यांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता केवळ परीक्षेवरच आपले लक्ष केंद्रित करण्याचे आवाहनही परीक्षार्थ्यांना केले आहे. गट ब मध्ये पोलीस उपनिरीक्षक, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर आणि मंत्रालयीन सहाय्यक अशा तीन पदांसाठी परीक्षा होणार आहे. ही परीक्षा आठशे एकोणसत्तर केंद्रांवर घेतली जाणार असून यामध्ये दोन लाख शहाऐंशी हजार परीक्षार्थी बसणार आहेत. चाळीस लाख रुपये द्या आणि परीक्षा पत्रिका आदल्या दिवशी मिळवा अशा प्रकारची आमिष देणारे फोन कॉल परीक्षार्थ्यांना आल्याचं देखील समोर आलेलं आहे. त्यावर देखील आयोगाच्या सचिव Suvarna Kharat यांनी स्पष्टता आणली आहे आणि त्यांनी चुकीची माहिती प्रसारित करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी देखील यावेळी केली आहे. त्यांनी सांगितले की परीक्षेची प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही, ती पूर्णपणे सुरक्षित आहे. गेल्या वर्षीच्या नोव्हेंबर पासूनच M P S C ची परीक्षा कधी होणार याकडे परीक्षार्थी व त्यांच्या पालकांचे लक्ष लागले होते. त्यानंतर आयोगाकडून एक वेळापत्रकही जाहीर करण्यात आलं होतं. आता आयोगाच्या सचिव Suvarna Kharat यांनी सरळ पत्रकार परिषद घेऊनच परीक्षेची तारीख स्पष्ट केल्याने परीक्षार्थी आता जोमाने तयारीला लागल्याचे देखील पाहायला मिळत आहे.
दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ही गट ब गट ब अराजपत्रित म्हणजे ज्यामध्ये पी एस आय पोलीस उपनिरीक्षक, त्यानंतर सेल टॅक्स इन्स्पेक्टर आणि मंत्रालयीन सहाय्यक असिस्टंट सेक्शन ऑफिसर ही तीन महत्त्वाची परंतु नॉन गॅझेटेड पदं आहेत. आणि या राज्य राज्यामध्ये या परीक्षेसाठी आम्ही आठशे एकोणसत्तर केंद्रांवर सगळ्या सहा विभागांमध्ये ही परीक्षा घेणार आहोत. आणि या परीक्षेकरिता जवळपास दोन लाख शहाऐंशी हजार इतके उमेदवार बसलेले आहेत. तर आमची सर्व व्यवस्था अतिशय चोख आहे. प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या देखील अतिशय सुरक्षित आहेत आणि असं कोणतंही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही. आणि कोणीही अशा अमिषाला, म्हणजे हे अमिष आहे थोडक्यात की तुम्ही आम्हाला इतके पैसे द्या, आम्ही तुम्हाला देतो, आणि या पद्धतीचं अमिष उमेदवारांना दाख दिलं जात आहे. त्यांच्याकडून ओरिजिनल डॉक्युमेंट्सची मागणी केली जात आहे. कदाचित ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्यांनी दिले तर त्यामधूनही पुन्हा काहीतरी उमेदवारांना अडचणीत आणण्यासारखी परिस्थिती होऊ शकेल. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर यामध्ये आम्हाला सांगाय आयोगातर्फे मी सांगू इच्छिते की आमची जी व्यवस्था आहे ती अतिशय चोख आहे. असं कुठेही कोणतीही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही.
आणि या संदर्भात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आज सकाळी जेव्हा आम्हाला ही माहिती मिळाली, आम्ही पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडे आम्ही या संदर्भातील रीतसर तक्रार देखील नोंदवलेली आहे आणि त्यांनी तपास सुरू केलेला आहे. आणि त्याबद्दल जे काही पुढे कारवाई कारवाई करतील पोलीस, ती आमच्याकडे त्याच्याबद्दलचा अहवाल देखील आम्ही त्यांना द्यायला सांगितलेला आहे.